नफरत छोडो भारत जोडो असं त्यांनी एक घोषणा दिली होती त्यामुळे आता तुम्ही आरोप केला की एका दंगे खोराला तुम्ही बघा त्यांनी नफरत छोडो नाही नफरत समाजा समाजामध्ये निर्माण करणारे नफरत जोडो अशा प्रकारचे त्यांचे अभियान आहे आणि त्याच्यामुळे जो घडणी खूप आहे ज्याने त्या ठिकाणी ज्याच्यावर सोळा गुन्हे आहेत तो काही समाजामध्ये आवाजाचं वातावरण करणार आहे का तो समाजामध्ये नफरत घालून आपली स्नेहाचं वातावरण निर्माण करणार आहे तेव्हा राहुल गांधींचा असली चेहरा आणि एखाद्या अकोल्यासारख्या ठिकाणी तुम्हाला जर नफरत सोडायची असेल तर एक सर्व समावेशक जनतेला भावणारा जिवाळा देणारा उमेदवार असायला हवा परंतु गुन्हेगारांना पाठीशी

ही निवडणूक मोदी साहेबांसाठी निवडणूक होणार आहे ही निवडणूक देशाची निवडणूक आहे त्याच्या कुठल्याही प्रकारचे वादविवाद असतील त्या ठिकाणचे विसंवाद असतील जाती पातीच्या पलीकडे पक्षाच्या देशातील जनता ही निवडणूक हातात घेणार आहे आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे ही जी देशवासियांची इच्छा असेल अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीचा परिणाम होणार नाही साधू संतांचा आशीर्वाद पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे आपापसात काही असेल परंतु साधू संतांना किंवा हिंदू धर्माला मानणाऱ्या सगळ्या सनातनी लोकांचा त्या ठिकाणी आपल्याला मोदी समर्थन त्या ठिकाणी असेल सोलापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे सिद्धेश्वर महाराज जे सोलापूरचे खासदार आहेत त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत की या खासदारांनी संसदेमध्ये काहीच प्रश्न उपस्थित केले नाहीत किंबहुना सोलापूर मध्ये एका एक मोठा कोणताही प्रकल्प आणला नाही काय सांगाल मला वाटतं भारतीय जनता पार्टीचं कौतुक करेल असं वाटायचं कारण नाही पहिलं नाकाने सांगे सोडताना रणजित शिंदे किती गावांमध्ये त्या मतदारसंघामध्ये फिरल्या याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आमचा पक्ष आहे ते संघटना आहे मोदी साहेबांना मांडणार आज मोठा वर्ग आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या गणितांच्या महिला जाऊन मोदी साहेबांच्या कर्तव्य आणि दुसरीकडे ठाकरे ठाकरे कडनं दोन ठिकाणी सहानुभूतीचं कार्ड खेळलं जात आहे जो उत्तर मुंबई मतदारसंघ आहे त्या ठिकाणी आता तेजस्वी घोसाळकर यांना उमेदवारी दिली जाते तर दुसरीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये दिघे केदार दिघे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जातं कुठेतरी सहानुभूती कार्ड या ठेवणी ठाकरे खेळताना पाहायला मिळत आहेत कसं पाहतात ठाकरेंकडे उद्धव सहाभूती मिळवायचा नाटक करण्यापर्यंत पर शिरोलो परंतु या ठिकाणी आपण म्हणाल बाळासाहेबांच्या नावावर सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला परंतु महाराष्ट्रातील के जनतेने त्याला दिली नाही एकनाथ शिंदे साहेबांबरोबर वर, मोठ्या प्रमाणात आमदार गेले पक्षाचे पर पदाधिकारी गेले कार्यकर्ते गेले आणि बाळासाहेबांच्या विचारांना मानणारा वर्ण सुद्धा

अशा प्रकारचं तुला स्वन राजकारण निर्माण करून मत मिळवण्याचे दिवस संपलेले आहे घोडा मैदान दूर नाही आपल्याला कळतं. भाऊ भाऊ कोल्हापूर कोल्हापूरच्या जागेवरती कोल्हापूर लोकसभेमध्ये तीन पक्ष एकत्र येऊन शाहू महाराजांना उमेदवारी दिली परंतु साताऱ्याच्या जागेवरती मात्र उदयनराजे दिल्ली जाऊन मुंबई खावे लागते असे व्हिडिओ जे आहेत ते विरोधकांकडून सोशल मीडियावरती व्हायरल केले जात आहेत आणि राजांचा सलमान जो आहे तो भाजप करत नाही. असे व्हिडिओ फिरत होता म्हणून सोशल मीडियावर ठेवले विरोध विरोधकांचं काम करताय राजांचं सन्मान सर या देशात कोणी केला आपण बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केला भारतीय जनता पार्टी पार्टीने संभाजीराजांना उमेदवारी दिली सन्मानानं भारतीय जनता पार्टीने उदयनराजेंना राज्यसभा दिली भारतीय जनता पार्टी सन्मान आम्ही केला आहे जीवन उदाहरण आमच्या समोर आहे त्याच्यावर कुठल्याच तोडगा भारतीय जनता पार्टीवर लागू करणार आता सगळंच जन्मत विरोधात गेले पण वेगवेगळ्या प्रकारचे चित्र उभी करून काही हातात लागते येतं असा केजरीवालांना प्रयत्न आहे उदयनराजेंचा सन्मान भाजपने केलेला आहे आणि भविष्यातील उदयनराजेंचा सन्मान भारतीय जनता पार्टी करेल त्यांनी सत्ता करण्याचं कारण महायुतीमध्ये स्थानिक लेवलला स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्येच युती महायुतीमधल्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम पाहायला मिळतोय

आमचे नेते देवेंद्रजी असतील किंवा शिंदे साहेब हे तिघे एकत्रितपणे समन्वय पॉप्युलेशन आमच्या कार्यकर्त्यांमध्ये होईल आणि आम्ही एकत्रितपणे माहितीचे मेळावे घेऊन बैठका घेऊन बारीक सारी असेल तर तो त्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही काहीच त्या ठिकाणी देशाला पुन्हा एकदा वैभवाचे धुळे काढायचे त्याच्यावर छोट्या मोठ्या ज्या काही कुरबड्या असतील त्या केजरीवालांना अटक झाली या अटकेमुळे आपला काही वेगळी सहानुभूती मिळणार आहे की केजरीवालांच्या राजकीय प्रवासाला ब्रेक करणार आहे ज्या अण्णा हजारे यांनी गांधींच्या विरोधात आंदोलन की मी दारूच्या विरोधात आंदोलन उभी केली आणि माझ्या चेहऱ्याला मध्य प्रकरणामध्ये त्या ठिकाणी अटक होत असे तर सत्ता काय असते माणसान बिघडवते अशा अर्थाचं त्या ठिकाणी अण्णा हरे सारख्या सामाजिक नेत्यानं ज्याला समाजामध्ये प्रतिष्ठा आहे त्यांच्या शब्दांना किंमत आहे त्यांचं वक्तव्य जर असं असेल तर त्यांना सहानुभूती कशी ठेवली त्या ठिकाणी आंदोलन करत आहे संजय राऊतांनी मोदींची तुलना सोबत केलेली आहे तसं पाहता आपण त्याच्या तुम्ही संजय राऊतांच्या वक्तव्याला फार महत्व देऊ नका तो माणूस आहे पब्लिसिटीसाठी वाटेल तो बडबडतो त्याच्यावर मला वाटत की प्रश्नच तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी हिंदी में <coughs> कांग्रेस सरकार की पॉलिसी बताने के लिए मैं आज आपके सामने प्रेस कॉन्फ्रेंस ले रहा हूँ एक तरफ कांग्रेस नेता राहुल गांधी भारत जोड़ो न्याय यात्रा कर रहे और दूसरी तरफ राहुल गांधी उनकी कांग्रेस पार्टी भारत जोड़ो की भाषा करने वाले को उम्मीदवार दे रही है अकोला विधानसभा में कांग्रेस ने साजिद पठान साजिद पठान को उम्मीदवार दी है और कांग्रेस का असली रूप राहुल गांधी का असली चेहरा महाराष्ट्र की जनता के सामने आया है भारत तोड़ने की बात चेतावनी पूर्व वक्तव्य यह साजिद खान पठान ने किया है और उन्हें अकोला की विधानसभा की उम्मीदवारी दी है क्यों तो नहीं साजिद पठान यह साजिद पटानों के ऊपर 16 गुने दाखिल हुए हैं गए चुनाव में उन्होंने कल राजा महाराज का अंडे वाली कथा में 8 गुने तो अभी दुगुना हो गए कितने गुने वाले जो लोग अभियान में कोई इतना 8 से 16 गुने हो गए और लंबी गुने रॉबरी के गुने डकैती के गुने समाज में भटकाऊ बयानबाजी करने का गुना ऐसा अलग अलग सोलह गुने तो मुझे कांग्रेस को पूछना है कि कांग्रेस का हाथ दलवाइयों के साथ है क्या इसी तरह का ये उम्मीदवार तो देने से दिख रहा है और भारत जोड़ों के बदले बुने का जोड़ो यह अभियान उन्होंने शुरू किया ऐसा मुझे लगता है आप देखेंगे रामदास पुलिस थाना है उसने कमर्शियल क्वान्टिटी में गांजा साथ में रखना सेल करना इसके लिए गुना है थाना में उन्हें है 147, 149,

आपको न्याय देने की आपकी पॉलिसी है क्या तुम्हारा गुनेगा चुनौती का काम शुरू है और जनता के दरवाजे इसका जवाब अकोले की जनता जरूर देगी अगर जरा भी कांग्रेस को शर्म राहुल गांधी को जरा भी ऐसा लगता है कि हम गुनेगार को उम्मीदवार दिए गलत है तो वह तुरंत पीछे नहीं तो ये कांग्रेस का असली चेहरा राहुल गांधी का असली चेहरा को साथ देने का है, पटाई की उम्मीदवार से लोगों के सामने होगा सर ये एक ही गुनाकार है जिसको ये टिकट दिया गया भी या फिर कांग्रेस और जगहों पे भी ऐसे लोगों को टिकट दे रही चुनाव वगैरह करेंगे इस प्रकार से करेंगे के कांग्रेस की जिम्मेदारी हम तो शिकायत करेंगे और सबसे बड़ी न्यायालय जनता है और जनता चुनाव में इनको इनकी जवाबदेही है वो तो सबसे बड़ी सजा होगी। सर ड्यूटी से ना उत्तर मुंबई से तेजस्वरी गुसालकर तो उम्मीदवार बनाने के लिए हम वो तो करेंगे क्या आपको लगता है कि ये जो है एक सिंपैथी कार्ड है उनका <coughs> ये देखो बाला साहब की नाम की सिंपत्ति लेके राजनीति करने का जो प्रयास था उन्होंने और सबसे फेल हुआ और उनके पास विकास के मुद्दे नहीं अढ़ाई साल में फेल्यूअर सीएम करके वो लोगों के सामने आए अढ़ाई साल सरकार एकदम निष्क्रिय रही है टीका करने के लिए मोदी साहब के ऊपर मुद्दे नाही राज्य सरकार एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजी आदित्यनाथ काम मे मुंबई बदल रे रहे, तो आम्ही बोले क्या